ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी, गातो शिवप्रभू ते गुणगान जी जी जी. आदी नमन साधू संताला, आदी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. आई जिजाऊ मुजरा माझा तुमच्या चरणाला, वाघाचा हा वाघ शिवाजी आले जन्माला. स्वराज्यासाठी हिरा असा त्या जिजाऊन दिला. मुजरा माझा राष्ट्रमाता आई जिजाऊला, शिकवण होती जिजा मातेची आपली बाळाला. स्वराज्याचं रक्षण करतो माझ्या र शिवबा, परस्त्रीला राजे तुम्ही बहीण मानावं, प्रजेचं दुःख शिवाजी राजे तुम्ही जाणावं. वचन दिलं राजाला जिंकीन किल्ल्याला, स्वराज्य आणतो महाराष्ट्रात, स्वराज्य आणतो महाराष्ट्रात. असा हा राजा शिवबा प्रख्यात, असा हा राजा शिवबा प्रख्यात. जनता राजा महाराष्ट्रात जी जी जी, जनता राजा महाराष्ट्रात जी जी जी, जनता राजा महाराष्ट्रात जी जी जी. साधू संताचा आदर केला, साधू संताचा आदर केला, त्यानं सांभाळलं प्रजेला, माता माऊल्याचा सन्मान केला. असा जाणता राजा तो झाला, झाला या आपल्या महाराष्ट्रात, झाला आपल्या महाराष्ट्रात. जाणता राजा ठेवा ध्यानात जी जी जी, जाणता राजा ठेवा ध्यानात जी जी जी. असा झालाच नाही कुणी, होणार नाही कुणी राजा हा गुणी. माझ्या ह्या हो शिवबावानी, माझ्या ह्या हो शिवबावानी, झाला तो महाराष्ट्राचा धनी जी जी जी, झाला तो महाराष्ट्राचा धनी जी जी जी. जिल्हा परिषद आमची शाळेत गायलं शिवचरित्राला, शिवराजाच्या पवाड्याला. आनंदाई शिक्षण दप्तर बिना ही शाळा जी जी रे जी जी. आनंददायी शिक्षण दप्तर बिना ही शाळा. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला चढविल शाहिरी साजाला. आज गायलं शिवचरित्राला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला. जिजाबाईच्या ठाण्या वाघाला मुजरा मानाचा, जिजाबाईच्या ठाण्या वाघाला मुजरा मानाचा.